तर नमस्कार, बघू शकता आता या उरलेल्या म्हशी आहेत. तर भाई आता किती उरलेल्या आहेत टोटल?
आपल्याकडे आज टोटल एकोणीस म्हशीची गाडी आली होती. दोन गाड्या आल्या होत्या, त्याच्यापैकी नऊ म्हशी विक्री झाल्या तरी दहा म्हशी आपल्याकडे उरलेल्या आहेत.
उरलेल्या आहेत. तर आता सुरुवातीपासून डिटेल द्या आम्हाला.
ही सुरची म्हैस आहे, दुसऱ्या वेताची म्हैस आहे, चार महिन्याची गाभण आहे.
हा
तिची सांगायला किंमत आपण पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो.
हा
शेतकरी समोर समोर आल्यावर कमी जास्त होईल.
पुढं
हिचे पासष्ट हजार रुपये सांगतो, पाच महिन्याची गाभण आहे.
पाच महिन्याची गाभण, चेक करून दिलं जाते ना सगळं?
हो, हे सगळे आपले डॉक्टरचं चेक करून, डॉक्टरची पावती, आपल्या मार्केट कमिटीची पावती करून त्यांना हे शेतकऱ्याला म्हैस दिल्या जाईल, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये कुठेही शेतकऱ्याला म्हैस आपल्या ट्रान्सपोर्टला अडचण येणार नाही.
आता हिचं काय सांगितलं?
हिचे पण पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले आपण, चार महिने गाभण.
चार महिने गाभण. मित्रांनो बघू शकता. वेताला किती वेळ वेताच्या सरासरी?
यातला हे सगळे दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या म्हशी, सगळे शानदार पाळली.
दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या म्हशी.
ते पहा, जाईना महिना सहा महिन्याचे गाभण आहे, ऐंशी हजार रुपये सांगितले.
तुम्ही शिंग हिचं काय सांगितले? कमी जादा होणार का?
होईल ना, समोर समोर शेतकऱ्याच्या आल्यावर कमी जास्त होणार. हिचे पण ऐंशी हजार रुपये सांगितले चंद्राची,
चंद्राबाई बघू शकता, चंद्री म्हैस आहे, ऐंशी हजार रुपये सांगितले. याच्यात कमी जास्त मान सन्मान केला जाणार आहे. पुढची बाई
हिचे पण ऐंशी हजार रुपये सांगतो.
सगळे एकाच तोडीतले आहेत काय?
एकाच तोडीतल्या म्हशी सगळ्या.
बघू शकता मित्रांनो, अजूनही म्हशी त्यांच्याकडे शिल्लक आहेत. टोटल एकोणीस म्हशी होत्या, त्यातल्या दहा म्हशी शिल्लक राहिल्या आहेत बाईकडे. जर खरेदी करायच्या असतील तर आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात उपलब्ध आहे. अं, याच्यात काय काय बोली जाणार तुम्ही?
यात आपली म्हशीच्या अंगाची, साडाची, गाभाची आणि म्हैस कोणत्या प्रकारे आजारी नाही.
हा
जर एक महिनाभर जातमध्ये म्हशीला काही प्रॉब्लेम आला तर ती म्हशीला म्हैस आपण आपल्या शेतकऱ्याला बदलून देणार.
हा एक महिन्याची वॉरंटी आहे.
एक महिन्याची वॉरंटी आपण देणार.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला वॉरंटी दिली जाते. एक संपूर्ण महिना म्हैस भर तुम्ही म्हैस चेकिंग करू शकता. तर कोणत्या प्रकारचे प्रॉब्लेम आला तर म्हैस तुम्हाला बदलून दिली जाईल. आता त्या तीन विकल्या तर अजून बाकीच्या पण विकलेल्या आहेत.
हा, एकोणीस होत्या आपल्या, एकोणीस पैकी नऊ विकलेल्या आहेत, दहा म्हशी आपल्या शिल्लक राहिल्या.
हा
या आपल्या घोडेगाव कांदा मार्केटच्या पाठीमागे आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरती या म्हशी आपल्या शेतकऱ्यासाठी उपलब्ध असतील.
चाल.
हप्ताभर शेतकरी कधी जरी आले तरी शेतकऱ्याला आपल्याकडे गाभण म्हशी, ताज्या दुधाच्या म्हशी, ताज्या वेळेला म्हशी, दोन टाइम दूध काढून म्हशी आपल्याकडे आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरती शेतकऱ्याला कधी पण आले तर पन्नास म्हशी आपल्याकडे उपलब्ध असतात.
हा भाकड म्हशी.
त्या आपला स्वतःचा डेअरी फार्म आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही, आपल्याकडे जागेवर म्हशी असतात.
हा हा जागेवर म्हशी मिळून जातील मित्रांनो.
हो, आणि आपल्या जर शेतकऱ्याला नाही आवडल्या तर आपण आसपास आपल्या परिसरामध्ये फिरून शेतकऱ्याला आपण दुसऱ्या म्हशी पण आपण खरेदी खरेदी करून आपल्या गॅरंटीवर देऊ शकतो, अंगाची, साडाची आणि दुधाच्या बोलीत.
हा हा चालतंय बाई. शेतकरी मित्रांनो बघू शकता, आज आपण आलो घोडेगाव म्हैस बाजारात आणि आज आली हरियाणावरून गाडी. बघू शकता, प्रॉपर भाकड म्हशींची गाडी आली आणि या विक्रीसाठी शिल्लक असलेल्या म्हशी तुम्ही बघू शकता, आता ओढल्या जात आहेत म्हशी. बघा आपला जिजामाता डेअरी फार्मवरती या सगळ्या म्हशी उपलब्ध आहे विक्रीसाठी. तर नमस्कार शकील भाई, जय शिवराय.
नमस्कार, जय शिवराय.
तर आज आली खरेदी विक्री?
हो, झाली ना. आज आपल्याकडे आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आंबेगाव इथून शेतकरी आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते.
हा हा
त्यांनी आपल्या टॉपच्या तीन वाघिणी आपल्याकडून त्यांनी खरेदी केल्या आहेत. पाच पाच महिन्याच्या म्हशी आहेत, दुसऱ्या दुसऱ्या आताच्या वाघिणी आहेत प्युअर हरियाणामध्ये,
तर हा मग या गाडीतल्याच म्हशी आहेत का सर?
गाडीतल्याच म्हशी आहेत. आपल्याकडे एकोणीस म्हशी आल्या होत्या, त्यापैकी त्या एकोणीस पैकी तीन आवडल्या होत्या भाऊला, मग त्यांनी त्या घेतल्या आपल्याकडून.
हा हा नमस्कार, कुठून आले म्हणले?
नमस्कार,
मनसरवरून आले का? तर अं, किती म्हशी खरेदी केल्या आपण? तीन म्हशी खरेदी केल्या शकील भाईकडून. तर अं, कसं काय वाटलं भाईचं व्यवहार वगैरे?
बरं, चांगलं
तर किती किती महिन्याचे गाभण आहेत?
वाटतं. एक सात महिन्याचे ना दोन साडेचार महिन्याचे.
सात महिन्याच्या आणि दोन साडेचार महिन्याच्या गाभण आहेत. तर अं, काय व्यवहार झाला कळंन का कसा केवढ्याला घेतलं?
व्यवहार झाला दोन लाख वीस हजाराला.
दोन लाख वीस हजार लाख सगळं.
हो.
तर म्हशी बघितल्या तर म्हशी एकदम मोठ्या मापात आहेत आणि निवडक म्हशी त्यांनी घेतलेल्या आहेत. अं, जातील कोणत्या जातीच्या बाई?
प्युअर मुर्रा हरियाणा आहे.
हरियाणाच्या आहे का?
हो.
तर हरियाणाच्या म्हशी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघाच.
दाखवा ना शेतकऱ्याला म्हशी दाखवा.
तिन्ही म्हशी बघू शकता, एक सात महिन्याची आणि एक साडेचार महिन्याची, साडेचार महिन्याच्या म्हशी दिलेल्या आहेत.